नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती नरखेड, कापूस नंबर वन, आवक तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल, आवक एक हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. फुलगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक नऊशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक तेराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक बाराशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. पांढरकवडा कापूस लॉंग स्टेपल, आवक सोळाशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. किल्लेदारूर कापूस लॉंग स्टेपल, आवक सोळाशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल, आवक आठ हजार सातशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल, आवक पाचशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल.
किल्लेदारूर कापूस लोकल आवक नऊशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे एक रुपये क्विंटल. बोरोळा कांबाडा कापूस लोकल आवक चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. वरोरा मांडेली कापूस लोकल आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक चौदाशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल आवक दोन हजार चारशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे चौतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. कमळेश्वर कापूस हायब्रीड आवक एक हजार तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. अकोट कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक पंधराशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. दर्यापूर कापूस ए एच एच फोर चारशे अडुसष्ट मध्यम स्टेपल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. मौदा कापूस लोकल आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल आवक बाराशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक सोळाशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. नवापूर कापूस लोकल आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये.